नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता आम्ही निघालो आहे स्वीट लेक पाहायला. चला तर आपण गोव्यातला स्वीट लेक पाहूया.
त्या सगळ्या ठिकाणी यांनी असे लोटस लावले बघा, लोटसची कळी.
हो ना बीच
आलो बीचवर. आओ कम.
हे खरंच काय सुंदर. अगं इथे पॉइंट आहे, भारी आहे.
हा इकडे हे असं आपलं इथे सिंगल सिंगलच येते.
मी इथे तिघींना म्हटलं आरशातून एंट्री करूया आणि मग त्याची रील बनवूया. तर नीलाक्षीला काय समजलंच नाही, ती माझ्या मोबाईलमध्ये बघते नक्की काय मी करते ते.
चला बीचवर.
बीच इतका समोर आहे नीलाक्षी, जस्ट लव्ह it यार.
हो, बीचवरच हॉटेल. बीचवरच पा बीचवरच हॉटेल, बीचवरच. एक्सरसाइज करू.
लवली. आणि ते कुठे ते
ते तिकडे राईटला जायला लागेल, थोडं चालावं लागेल तिकडे.
हा चालू या.
आमचं जे हॉटेल होतं ते बीच रिसॉर्टच होतं. हे बघा, हे रिसॉर्टची एंट्री आहे आणि तो समोर बीच आहे.
हा कोणता?
हा अरंबोल बीच. हा आहे अरंबोल बीच. बघ लोक बघ, आणि आपण झोपा काढत होतो.
हे बघ सुकी मच्छी.
हा अगं बांगडे आहेत. हा बांगडे बघ, बांगडे बांगडे.
अगं ह्या दोघी पुढे गेल्या सुद्धा. काय झालं, झालं साक्षीवर बोल ना.
ते आहे.
चला स्वीट लेक विचारत विचारत जायला लागेल आपल्याला. हे बघा, हे अरंबोल बीचला हे असं सिटिंग अरेंजमेंट आहे. सो तुम्ही बसून चिल करू शकता. आणि हा इथेच आहे समुद्र. हा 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 बाई लोक कुठपर्यंत गेलेत बघ ना समुद्रात आतमध्ये. ती बघ तिकडे शी पोरं. हो बघ ना, वा.
सुंदरच. जे काय बघायचं याच्यामध्ये, मस्तच या. बघू तेवढं कमीच. अप्रतिम अप्रतिम अप्रतिम. हा हा आहे आपला गोवा. मस्तच. बोल ना.
फोटो घेऊया ना.
काय हे बघ, स्टे आहे.
तर आता हे चालू झालं. स्वीट लेकला जाताना मार्केट आहे, खूप मोठं मार्केट आहे. ते मार्केट बघत बघत तुम्ही स्वीट लेकपर्यंत पोहोचू शकता आरामात. एक वीस मिनटं लागले आम्हाला चालायला. तर हे आहे स्वीट लेकच्या इथलं मार्केट. मी हे दृश्य मुद्दाम व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं आहे, कारण आपल्या डोक्यामध्ये ना गोव्याबद्दल खूप वेगळी माहिती असते की गोव्यामध्ये जाणं सेफ नाही आहे. तर मी सर्वांना सांगू इच्छिते की हे बघा, हे फॉरेनर लोक आहेत, यांची संस्कृतीच ती आहे, ते तिकडे तेच करतात, त्याच्यामुळे त्यांना इथे असं काही वेगळं असं वाटत नाही. त्यामुळे आपण काय गेलेलो असतो, गोवा फिरण्याला, दृश्य पाहायला गेलेलो असतो, सुंदर सुंदर समुद्र, हिरवळ तिथली, तर आपण ते पाहायचं, आपण आपल्या संस्कृतीप्रमाणे वागायचं, या सर्वाकडे दुर्लक्ष करायचं आणि ज्या गोष्टीचा आनंद घ्यायला गेलेला असतो तर आपल्यासोबत आपल्या मैत्रिणी असतात, आपली फॅमिली असते, त्यांच्यासोबत आपण आपलं तिथे एन्जॉय करायचं.
बघा ते ह्या खड असे हे दगडांत रस्ता आहे, दगडाचा रस्ता आहे. याच्यातून जायचंय, थोडं सावकाश जायला लागतंय, खूप हळूहळू, स्लीप होऊ शकतो. बापरे, हे आहे असं. हे बघा, याच्यातून जायचंय स्वीट लेकला. आता आपण स्वीट लेकला चाललोय. बापरे, रस्ता खतरनाक आहे पण सुंदर आहे.
गोव्याबद्दल तुम्हाला अजून एक सांगू इच्छिते, म्हणजे जितकं आपण समजतो ना तितकं अनसेफ गोवा नाही आहे. फक्त एवढंच करायचं, आपण जर फॅमिलीसोबत किंवा मित्रमैत्रिणींसोबत जर गेलो आहे तर रात्री नऊ नंतर सहसा बीचवर जाणं टाळायचं, कारण त्यावेळेस ते लोकं थोडंसं ड्रिंक्स केलेले असतात, त्यांचे वेगवेगळे शौक ते पूर्ण करत असतात, त्यावेळेस तिथे जायचं नाही. नऊच्या आतमध्ये आपल्या रूमवर येण्याचा प्रयत्न करायचा. बाकी तिथे सर्व खूप सुंदर आहे, एन्जॉय करा लाईफ. मस्त गोव्याला गेलात तर फॉरेनरच्या नजरेतनं गोवा नका पाहू, आपल्या नजरेतनं गोवा पहा, तर तिथे सर्वच आपल्याला सुंदर दिसेल.
या इथे पॅराग्लायडिंग पण चालू आहे. I love lake view.
हा पाणी नितळ आहे गं हे.
अरे देवा, कसं जायचं? तर शूज काढायलाच लागतील वाटतं.
घ्या ना हातात काढून आणि कम्फर्टेबल व्हा आता.
मला पण काढायला नको.
तू बस तिथे आणि काढ.
तुम्हीच या ना बघून.
ठीक आहे मग बस.
ते बघ माधवी.
हा मस्त, खूप छान वाटतंय. ये की, ए ये. हे आहे स्वीट लेक. हा इथे जायला रस्ता बघूया आपण कुठून. हा बिल बी पंधराशे. मी म्हटलं पंधराशे रुपये एंट्री का काय?
हो मग इथूनच रिटर्न चला. लेक
हो ना, मग काय. चला.
तुमच्याकडे बिअर आहे, बिअर बिअर काय नाही मग तुम्ही घाबरण्याची गरज नाही ना.
नाही नाही, चला चला चला.
या या या.
नाही ती वाचते काका, आम्ही पहिल्यांदा आलोय ना, नियम वाचतोय, माहिती पाहिजे ना.
येस येस येस. हो हो, माहिती आहे.
केसाला काय केलंस? केसाला काय केलंस?
हाय, how are you?
हाय, Bus fine. ए बोलली का ती माझ्याशी? चल इकडून साईडने चल. हे बाई, ही पण इकडे बसले.
ये ना इकडे.
एकूण एक इकडून आहे.
ए ए इकडे इकडे सनसेट आणि आपण तिघी चल.
चल.
चला चला चला.
दिसतंय का ग?
अरे ब
सनसेट कुठे आहे? कुठे आहे तो?
तर हा जो स्वीट लेक आहे इथे फॉरेनर लोक येऊन इथे आपल्या अंगाला चिखल तापून घेतात. म्हणजे ही जी माती आहे तर ते आपले इंडियन लोक आहेत ते त्यांना ती माती भिजवून त्यांच्या अंगाला थापून देतात आणि मग ते लोक जाऊन इथे या लेकमध्ये मस्त बाथटब म्हणून आंघोळ करतात. त्याला त्यांनी नाव दिलं आहे बाथटब. तर इथे करतात. तर आपले सहसा इंडियन लोक हे काय करत नाहीत, ते फॉरेनर करतात. पण ते आहे ना संध्याकाळी सात नंतर वगैरे इथे हे सगळे प्रकार चालतात. त्यामुळे ह्या स्वीट लेकला जर तुम्ही जात असाल तर सहसा सातच्या आतमध्ये इथून निघायचा प्रयत्न करायचा.
बाई त्या दगडावर जाऊन बघ ना, ओम लिहिलाय. कसा लिहिला असेल
हौशी आला.
ते बघ. वर एवढ्या डोंगरावर जाऊन ओम लिहिलेला आहे. काय? चल बघू ये इकडे.
मॅगी नाही, मॅगी.
बघा, आपले भारतातले लोक इथे जाऊन मॅगी मागतात, मॅगी आहे का, मग मॅगी इथे बसून खाण्याचा आनंद घेतात.
खाना नाही खाना है.
इथे घर बांधूया का नीलाक्षी? बांधूया घर? ठेव इथे. किती घेऊन फिरायचं त्या शूजना. हा हा मस्त यार. हा आहे स्वीट लेक आणि तिकडे आहे समुद्र आणि तो आहे
मी जरा मातीत तिथे रेतीमध्ये बसते.
बस ना.
बस ना मग. वाव, हा आहे
अगं किती लोकांचे फोन तिला.
बघ ना. पण पाणी बघूया. हा मस्त क्रांती. हे असं का लावलंय माहित नाही, पण असं हे पूर्ण लावलेलं आहे बघा फोडपर्यंत. किती मस्त ना ग, समुद्राच्या बाजूलाच हा लेक. किती मस्त वाटतंय ना.
मस्त आहे, सुंदर वाट.
गरम आहे हे बघ, मला इथे गरम लागलं पाणी.
नाही गार आहे.
इथे बघ, तू थोडस रेतीत पाय आतमध्ये टाक बघ, पाणी गरम लागतंय. हे बघ ना, माझा पाय बघ कसा गेलाय, तसा गेला ना पाणी गरम लागतंय. वाळू वाळू जी आहे ना ती गरम आहे, तिच्यात जो आतमध्ये पाय टाकलास ना तर तो गरम लागतंय पाणी.
हा बघ, माझी मी एवढी आतमध्ये आली.
तेच मी म्हटलं हे का लावलं
किंवा तिथे जास्त खलबतपणा असेल, काय असेल.
कदाचित कदाचित
पण नाही नाही, काही गोष्टी असतात ज्या रेस्ट्रिक्टेड असतात पलीकडे, ज्या आपल्यापर्यंत माहिती नाही, पब्लिकने त्या साईडला जाऊ नये म्हणून.
पण तसं बघायला तर इथं पण खोल आहे.
अगं पण
असा हा स्वीट लेक आहे, छान आहे. नाही मला नको, मस्तच आहे, मस्तच. एकदा नक्की या इथे आलात तर आपल्या स्वीट लेक पाहायला. छान आहे, म्हणजे साईडला समुद्र आणि इथे असं तलाव आहे. इथे असं लोक ना ते माती लावून अंगाला बाट बाटप वगैरे घेतात, ते इथे आहे.
इथून आतमध्ये एक रोड गेला आहे, ते पूर्ण जंगल आहे आणि तिथे ते सर्व जास्त प्रकार चालतात. म्हणजे ते अंगाला चिखल वगैरे लावून जो बाथटब केला जातो तो त्या तिथे त्या जंगलामध्ये जास्त प्रकार होतो. त्यामुळे त्या साईडला कोणीही जायचं नाही. जर आपण गेलात आपले लोकं तर तिकडे नाही जायचं. इथे समुद्रावर हा इथे तेवढा लेक पाहायचा आणि मस्त एन्जॉय करायचं.
कोण नाही बघत इकडे कोणाला.
कोणीच बघत नाही, कोणीच.
अगं बघ ना किती भारी बसली पण ती, बघ आहे ना, कम्फर्टेबल आहे मस्त.
हम्म. नको बाबा.
काय ते लेप लावायचं कशाला?
ते लेप लावून ते समुद्रात त्या.
तुला त्या दगडावरती बोलत होती, फोटो घेऊया.
अच्छा.
हा दिसतोय.
हम्म. कुठे आहे सुवर्णा? ए सुवर्णा ये. हे थोडा वेळ फोटो काढून निघूया ना.
जायचं आता, निघायचं काय?
हा तेच म्हटलं, कारण हे बघ ना लोक.
अगं तिला प- प- दहा पंधरा मिनिटं लागतात तिथून.
हो हो.
नाही, तिला इथे उभं करूया ना आपण, ये ना फोटो काढूया स्टोनवर.
मग हे दुपारी इथपर्यंत पाणी होतं. अगं हे पाणी कुठून येतंय? हे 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 अच्छा माझ्या लेकचं.
लेकच तुझ्या.
हा गोव्याच्या किनाऱ्यावर नखवा भरून नेशील का? ए बाय, ए ए बस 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 बस, जास्त नको. कोण काढणार?
ऐकलं का? वेग वाढतोय का? का ग?
पाहू शकता तुम्ही, आम्ही दिवसा उजेडीच आमच्या हॉटेलवर चाललेलो आहोत. कारण तुम्ही ना गोव्यामध्ये दिवसभर किती पाहिजे तेवढं फिरा, पण प्रयत्न करा आठ नऊच्या आतमध्ये तुम्ही आपल्या रूमवर जाण्याचा. त्यानंतर तिथे मग खूप पार्ट्याज आणि ते सगळं डान्स, नाचणं, गाणं वगैरे ते सगळं होतं. मग त्यामध्ये आपल्यासारखी लोकं हरवून जाऊ नयेत एवढाच प्रयत्न करा आणि मस्त तुमच्या नजरेतनं छान गोवा कॅप्चर करा आणि आपल्या रूमवर आठ किंवा नऊच्या आतमध्ये, जास्तीत जास्त नऊच्या आतमध्ये आपल्या रूमवर परत या.
ओई मा ओई मा, ये क्या हो गया?
दगडाला धर आणि
हे जाताना किती ला लांब वाटलं ना, येताना जवळून आलो. त्या मुलांनी रस्ता दाखवला मस्त. हो चला आता घरी निघालो. चलो.
आता लागू दे वेळ तुला.
नाही नाही चल आता, आता वेळ नको, आता चहा पिऊया कुठेतरी मस्तपैकी.
तुम्ही व्हिडिओ बनवत असाल तर असे लोक तुमच्यासमोर येणार, दिसणार, इग्नोर करायचं आणि पुढे व्हायचं.
आता मी सँडल घालणार नंतर. हे काय आहे? सँडविच. चायला कोणतं सँडविच आहे का?
क्लब.
हे फ्रूट सलाड.
हो ना, प्राइस मस्त आहे का? ये पुढे हो.
कुठे फ्राईज? अच्छा
हे आम्ही इथे बीचवर ब्रेकफास्ट केला होता आणि हा रात्रीच्या लाईटच्या झगमगाटात असा आरंबोल बीच दिसतो, खूप सुंदर. त्याचाही अनुभव नक्की घ्या. पण पुन्हा सांगेन, रात्री नऊच्या आत रूमवर जा.
आले आले, चल.
हा इथे बीचची एंट्री आहे, इथून बीच आणि मग पाहू शकता लिहिलेलं आहे लोटस सूत्र. आणि हे हे बघा स्टार्टिंग पासून हे असं आहे. स्टार्टिंगला एंट्रीला खूप छान अशी गौतम बुद्धांची ना मस्त अशी स्टॅच्यू आहे.